श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामींच्या कृपेने नेहमीच आपल्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपण नेहमीच श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असताना तारक मंत्राचे पठण करतो. तारक मंत्र हा भक्तांना तारणारा असतो, जो श्री स्वामी समर्थ महाराजांचा सर्वात चमत्कारिक मंत्र म्हणून ओळखला जातो. जेव्हा जेव्हा आपण तारक मंत्राचे पठण करतो, जसे या तारक मंत्राची संख्या वाढत जाते तसे आपल्या आयुष्यामध्ये त्याची प्रचिती यायला लागते आणि आपल्याला दिव्य अनुभव यायला लागतात. जे लोक तारक मंत्र म्हणतात, जे लोक संकल्पाने तारक मंत्राचे पाठ करतात किंवा जे लोक नित्यसेवेमध्ये तारक मंत्र म्हणतात, त्या प्रत्येक भक्तांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तारक मंत्राची ताकद भक्तांनो प्रचंड आहे. तारक मंत्राचा अर्थ असा आहे की तारण करणारा मंत्र. ह्याचा शब्दशः अर्थ मी लावण्याचा प्रयत्न केला. जो आजाराने त्रासलेला आहे, जो चिंतेने ग्रासलेला आहे, ह्यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काहीतरी उपाय करतातच. स्वामींनी आपल्याला अनमोल भेट दिली आहे तारक मंत्र देऊन. तारक मंत्राचं एक वाक्य आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. ह्या वाक्यामध्येच इतकी सकारात्मकता सामावलेली आहे. तारक मंत्र बोलताना एक वेगळी सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्याचबरोबर मनावरचे ओझे कमी होते. आपली कोणतीही अडचण असेल, एखादे काम होत नसेल, प्रश्न सुटत नसतील तर मनापासून स्वामी तारक मंत्राचा पाठ करा. आपल्याला प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही, हे नक्की मी माझ्या अनुभवावरून सांगते. स्वामी नक्की आपले अशक्य नसणारे काम शक्य करतील. ह्याचा अनेक स्वामी भक्तांना अनुभव सुद्धा आलेला आहे. तारक मंत्राच्या पाठामुळे एक वेगळीच शक्ती आपल्याबरोबर आहे याची अनुभूती येते. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा आणि बघा, ह्या जगातील कितीही मोठी गोष्ट असू द्या, ती तुम्ही सहज मिळवाल. कोणीही तुमचे वाईट करू शकणार नाही. सर्व अडथळे स्वामी दूर करतील. कुठल्या ना कुठल्या मार्गाने स्वामी आपल्याबरोबर नेहमी असतात. फक्त आपण ते लक्षात आले पाहिजे की स्वामी सदैव माझ्याबरोबर आहेत. तारक मंत्र प्रत्येकाने दररोज किमान शक्य असेल तर तीन वेळा किंवा निदान एक वेळ तरी म्हणावा. गंभीर प्रसंगी तारक मंत्र म्हणत असताना एक अगरबत्ती लावावी व एक पेला पाणी घेऊन त्या पाण्यात विभूती पडू द्यावी. तारक मंत्र म्हणून झाल्यावर हे पाणी तीर्थ म्हणून प्राशन करावे. तसेच घरातील इतरांनाही हे द्यावे. जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. निशंक राहा, सर्व स्वामींवर सोपवा.
चला तर ऐकूया तारक मंत्र. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, बसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाल त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित. आठव कितीदा दिली त्यांनीच हाक, नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंच अमृतात. घे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हात. अशक्य हे शक्य करतील स्वामी. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, बसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाल त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित. आठव कितीदा दिली त्यांनीच हाक, नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंच अमृतात. घे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हात. अशक्य हे शक्य करतील स्वामी.
श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, बसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाल त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित. आठव कितीदा दिली त्यांनीच हाक, नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंच अमृतात. घे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हात. अशक्य हे शक्य करतील स्वामी. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, बसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाल त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित. आठव कितीदा दिली त्यांनीच हाक, नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंच अमृतात. घे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हात. अशक्य हे शक्य करतील स्वामी.
श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, बसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाल त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित. आठव कितीदा दिली त्यांनीच हाक, नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंच अमृतात. घे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हात. अशक्य हे शक्य करतील स्वामी. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, बसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाल त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित. आठव कितीदा दिली त्यांनीच हाक, नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंच अमृतात. घे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हात. अशक्य हे शक्य करतील स्वामी.
श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, बसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाल त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित. आठव कितीदा दिली त्यांनीच हाक, नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंच अमृतात. घे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हात. अशक्य हे शक्य करतील स्वामी. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, बसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाल त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित. आठव कितीदा दिली त्यांनीच हाक, नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंच अमृतात. घे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हात. अशक्य हे शक्य करतील स्वामी.
श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, बसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाल त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित. आठव कितीदा दिली त्यांनीच हाक, नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंच अमृतात. घे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हात. अशक्य हे शक्य करतील स्वामी. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, बसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाल त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित. आठव कितीदा दिली त्यांनीच हाक, नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंच अमृतात. घे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हात. अशक्य हे शक्य करतील स्वामी. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु.